श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गोकुळाष्टमी, त्यालाच आपण श्रीकृष्ण जन्मोत्सव म्हणून देखील ओळखतो. तर याविषयीची पूर्ण माहिती की श्रीकृष्ण जन्मोत्सव आपण का करतोय, 2024चा आपण शुभ मुहूर्त काय आहे, तिथी काय आहे, 45 मिनिटांचा एक शुभ मुहूर्त या जन्माष्टमीला आहे तो काय आहे, पूजाविधी काय असणार आहे आणि बाळकृष्णांना आपण नैवेद्य कोणता आवर्जून दाखवायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत अवश्य पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर श्रावण महिना हा विविधतेने नटलेला आहे, व्रतवैकल्यांचा आहे आणि सर्वांचा आवडीचा सण आहे. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला आपण खूप पवित्र मानतो. इतर महिन्याच्या तुलनेमध्ये या महिन्यामध्ये खूप सण येतात, म्हणजे नागपंचमी आलं, रक्षाबंधन आलं आणि कृष्ण जन्माष्टमीचा सण येतो. त्याचप्रमाणे दर सोमवारी आपण श्रावणी सोमवार देखील आपण साजरे करतो. तर हा एक श्रावण महिना विशेष महिना असतो की ज्यामध्ये आपण हिंदू धर्माचे बरेच सण एकाच महिन्यामध्ये येतात. तर हिंदू धर्मामध्ये कृष्ण जन्माष्टमीला देखील विशेष महत्त्व आहे. तर श्री विष्णूंचा आठवा अवतार म्हणून श्रीकृष्णांचा जन्म झालेला आहे. यामुळे श्रावणातल्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्णाष्टमी हा सण साजरा करतो आपण. या दिवशी रात्री 12 वाजता श्रीकृष्णांचा जन्म आपण साजरा करतो. या सेवा वेगवेगळ्या श्रीकृष्णांसाठी करतो. तर हा सण यंदा 26 ऑगस्ट रोजी आपण साजरा करणार आहोत. या दिवशी योगायोगाने चौथा श्रावणी सोमवार देखील असणार आहे. त्यामुळे या दिवशी आपण केलेली उपासना ही आपल्याला विशेष फळं प्राप्त करून देणार आहे. कारण या दिवशी आपल्या करवी श्री भगवान विष्णू आणि त्याचबरोबर शिवशंभोंची सेवा होणार आहे. तर आपण आता पाहूया की कृष्ण जन्माष्टमीचा 2024चा मुहूर्त काय आहे. तर कृष्ण जन्माष्टमी सोमवारी 26 ऑगस्ट 2024 रोजी आहे. अष्टमी तिथीचा प्रारंभ कधी होणार आहे? तर पहाटे 3:39 हा तिथीचा प्रारंभ होणार आहे आणि अष्टमी तिथी समाप्ती दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 ऑगस्ट 2024 रोजी मध्यरात्री 2:19 राहणार आहे. आणि मंगळवारी आपण दही हंडी किंवा त्याला आपण गोपाळकाला म्हणतो तो साजरा करणार आहोत, म्हणजे मंगळवारी 27 ऑगस्ट 2024 रोजी. तर कृष्ण जन्माष्टमीचा मुहूर्त काय आहे आणि जो 45 मिनिटांचा मी मुहूर्त म्हटलं, 44 ते 45 मिनिटांचा मुहूर्त, तो विशेष मुहूर्त कोणता आहे? तर कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचा शुभ मुहूर्त 26 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 12 वाजून 1 मिनिटांपासून ते 12 वाजून 45 मिनिटांपर्यंत असेल. म्हणजे साधारण 44 ते 45 मिनिटांचा हा अतिशय शुभ मुहूर्त आहे. यावेळी आपण जे बाळकृष्णांना पाळण्यामध्ये घालून त्यांचा जन्माष्टमी साजरी करतो, तर हा विधी आपण इथे पूर्ण करायचा आहे. याच्यामुळे आपल्याला आपल्या मनोवांछित फळं मिळतात. जर काहींना अपत्यप्राप्तीसाठी आपण ही सेवा केली तर अपत्यप्राप्ती होईल आणि आपल्या अपत्यांना दीर्घायुष्यासाठी देखील आपण जन्माष्टमीचा उपवास करायचा आहे. त्यानंतर आपण जे जन्मसोहळा आहे श्रीकृष्णांचा तो करायचा आहे. जर आपल्याला मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये श्रीकृष्णाची मूर्ती असते, म्हणजे बाळकृष्णांची मूर्ती असते, त्या मूर्तीची आपण यथासांग पूजा करायची आहे. सकाळी आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा बाळकृष्णांना आपण अभिषेक करायचा आहे. दूध, तूप, दही असं पंचामृताने आपण आंघोळ घालायची आहे. त्याच्यानंतर थोडंसं हळदीमध्ये हळद आणि दुधाचं मिश्रण त्याने अभिषेक घालायचा आहे आणि पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक घालून त्यांना त्यांची स्थापना करायची आहे. जर आपण देवघरामध्येच ठेवलं श्रीकृष्णांना तरी चालू शकेल. तेव्हा गंधपुष्प अक्षता वाहायच्या आहेत आणि श्रीकृष्णांची अशी यथासांग पूजा करून घ्यायची आहे. आणि आपण जन्मसोहळा तर रात्री 12 वाजता साजरा करत असतो, ज्या मी आत्ता वरील जे तुम्हाला मुहूर्त सांगितले त्याप्रमाणे. तर आपण घरामध्ये देखील कृष्ण जन्माष्टमी साजरी करतो आणि मंदिरामध्ये देखील. जर सर्वात आधी आपण श्रीकृष्णाच्या मूर्तीला ज्याप्रमाणे मी सांगितलं त्याप्रमाणे पंचामृताने अभिषेक करायचा, नंतर जलाभिषेक करायचा आणि हे अभिषेक करताना आपण श्रीकृष्णाच्या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या विष्णू मंत्राचा जरी जप केला तरी चालेल. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे किंवा यूट्यूबला लावून द्यायचं आहे. आपल्याला शक्य असेल तर विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे आणि यूट्यूबला पण आपल्याला कोणतेही मंत्र येत नसेल तर आपण यूट्यूबला लावायचं आहे. म्हणजे हे मंत्र उपचार आपल्या घरामध्ये जरी म्हणजे त्याचा उच्चार झाला तरी आपल्याला वेगवेगळ्या इच्छा ज्या असतात त्या पूर्ण होतात. त्याचप्रमाणे आता आपण जी मूर्तीवर अभिषेक केला ती स्वच्छ पुसायची आहे, अलंकार घालायचे, जर आपल्याकडे अलंकार असतील, वस्त्र असेल तर घालायचं आहे. त्यानंतर गंध, अत्तर, पुष्प, धूप, दीप आणि आवश्यक गोष्ट करायची आहे, तुळस अर्पण करायची आहे. आणि ही तुळस जर आपल्याला शक्य असेल तर आपण आदल्या दिवशीच तोडून ठेवू शकतो किंवा सकाळी लवकर पहाटेच आपण ही तोडायची आहे. त्यानंतर ही तुळस हरिप्रिया असते आणि श्री विष्णू भगवानांना, श्रीकृष्णांना अतिशय प्रिय असल्यामुळे आपण तुळस आवर्जून वाहायची आहे. त्यानंतर श्रीकृष्णांना आपण पाळण्यात घालून जर शक्य असेल तर आपल्याला जे काही भजन किंवा जे काही पाळणं येत असेल ते म्हणायचं आहे. त्यानंतर श्रीकृष्णांची आरती करायची आहे. स्तोत्र मंत्र जे आपल्याला येत असतील त्याचे पठण करायचं आहे. आणि या दिवशी लाडवांचा नैवेद्य किंवा श्रीकृष्णांना आवडीचे पेढे, त्यानंतर दुधाचा कोणताही पदार्थ, त्यामध्ये दही खडीसाखरेचा नैवेद्य अवश्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जर शक्य असेल तर लोणी त्यानंतर गोविंद लाडू आपण करू शकतो. तर अशा गोष्टी आहेत की ज्या श्रीकृष्णांना आवडतात, त्यातला कोणताही एक नैवेद्य आपण भगवान श्रीकृष्णांना दाखवू शकतो. श्रीकृष्ण भगवानांना लोणी सर्वात प्रिय आहे. जर जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला लोणी आणि साखरेचा नैवेद्य दाखवता आला तर अतिशय उत्तम. हा नैवेद्य दाखवला तर श्रीकृष्ण लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करतात. अपत्य प्राप्तीसाठी, अपत्याच्या दीर्घायुष्यासाठी आपण श्रीकृष्णांचा ओम कृष्णाय वासुदेवाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आपल्या ज्या इच्छा आहेत ते भगवानांना सांगायच्या आहे. याशिवाय आपण केसर दूध, पेढा, खीर, रबडी, रसगुल्ला, लाडू हे जे दुधापासून बनणारे पदार्थ आहेत ते देखील आपल्याला अर्पण करता येतात. हे देखील श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला, त्यामुळे या जन्माष्टमीला विशेष महत्त्व आहे. अपत्यहीन जोडप्यांसाठी जन्माष्टमीचा सण खूप महत्त्वाचा असतो. जे निपुत्रक आहे, ज्यांना जन्माष्टमीचे व्रत ठेवायचे आहेत, बाळगोपाळांची पूजा करायची आहे आणि या बाळगोपाळाच्या केलेल्या पूजेचे आपल्याला असे फळ मिळते की ज्यांना अपत्य नाही त्यांना अपत्य म्हणजे मूल होऊ शकते. त्यामुळे हे व्रत ज्यांना मुलं नाही आहेत किंवा ज्यांना अपत्य प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी आवर्जून करायचे आहेत. जन्माष्टमीच्या दिवशी प्रेमाने, भक्तिभावाने आपण देवाची पूजा केली तर ते खूप लवकर प्रसन्न होतात, आपल्याला आशीर्वाद देतात, आपले सर्व दुःख दूर करतात, आपल्याला सुख समृद्धीची जे आपण प्रार्थना करतो ते आपले फलद्रूप होते. आणि या दिवशी जर आपल्याला देवाला संतुष्ट करायचे म्हणजे श्रीकृष्णांचा आशीर्वाद मिळवायचा आहे तर पूजा करताना आपण काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तर एक, जन्माष्टमीच्या दिवशी रात्री 12 वाजता काकडी आणि श्रीकृष्णाचे बालरूप म्हणजे बाळकृष्ण यांची पूजा आपण त्या पाळण्यामध्ये की झोपाळ्यामध्ये करायची आहे. काकडीला देवकी मातेच्या गर्भाचे प्रतीक मानले जाते, म्हणून जेव्हा आपण पाळण्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवतो तेव्हा आपल्याला शक्य असेल तर काकडी देखील एक ठेवायची आहे. दुसरी गोष्ट, श्रीकृष्णाच्या जन्मानंतर शंखात दूध ओतून त्यांचा अभिषेक करायचा आहे. म्हणजे जर आपल्याकडे कोणत्याही शंख असेल, म्हणजे दक्षिणावर्ती शंख आपण शक्यतो देवघरामध्ये ठेवतो, तर त्याच्यामध्ये हे अभिषेक करताना म्हणजे आपण अगोदर दूध ठेवायचं आहे आणि त्या दुधाने आपले जे श्रीकृष्ण भगवान बाळकृष्ण आहे त्यांचा अभिषेक करायचा आहे. यामुळे देव अत्यंत प्रसन्न होतात. तसेच आपण दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल यातून तयार केलेल्या पंचामृताने देखील अभिषेक करतो, त्याच्यामुळे देखील भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात. आपला अभिषेक केल्यानंतर आपल्याकडे जर का श्रीकृष्णांना घालायला कपडे, मुकुट आणि काही मोत्यांच्या माळा वगैरे असतील तर ते घालून त्यांना अवश्य आपण झुल्यामध्ये किंवा पाळण्यामध्ये बसवायचं आहे. चौथी गोष्ट आहे, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण मंदिरात गेलो तर अतिशय उत्तम आणि तिथे जाऊन आपण फळे आणि धान्य दान करायचं आहे. पाचवी गोष्ट आहे, आपण श्रीकृष्णांसाठी बासरी आणि मोरपिसे देखील या दिवशी आणायचे आहेत आणि पूजेच्या वेळी हे देवाला अर्पण करायचं आहे.
सहावी गोष्ट आहे, जन्माष्टमीच्या दिवशी कान्हाला लोणी आणि साखरेचा नैवेद्य किंवा दही आणि खडीसाखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि श्रीकृष्णाच्या पूजेत तुळशीचा वापर अवश्य या दिवशी करायचा आहे, कारण त्याचे आपल्याला खूप चांगले शुभफळ, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. सातवी गोष्ट आहे, आपल्या बोटाने 1 ते 5 वर्षाच्या कोणत्याही मुलाला लोणी किंवा साखर या दिवशी खाऊ घालायचं आहे. त्यामुळे आपण ही जी लोणी आणि साखर आहे ही श्रीकृष्णांनाच खाऊ घालत आहोत हे आपल्याला वाटते आणि ते त्यांच्यापर्यंत पोहोचते, त्यामुळे आपल्या ज्या इच्छा असतात त्या पूर्ण होतात. आठवी गोष्ट आहे की आपण या दिवशी गाय वासराची मूर्ती घरी आणू शकतो आणि आपल्या जर देवघरात नसेल तर तिची स्थापना करू शकतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. नववी गोष्ट आहे, जर आपल्या घराच्या आसपास कुठे गाय असेल तर गायीची सेवा अवश्य करायची आहे. गाईला चारा खायला घालायचा आहे, भाकरी बनवून खाऊ घालायची आहे, त्याचप्रमाणे गाईला गूळ खाऊ घालायचा आहे. त्यामुळे गाईचे आशीर्वाद देखील मिळतात आणि श्रीकृष्ण एक ग्वाला होता म्हणून गाईची पूजा करणाऱ्यावर श्रीकृष्ण भगवान लवकर प्रसन्न होतात, त्यामुळे ही सेवा देखील आपण अवश्य करायची आहे. त्यानंतर दहावी गोष्ट आहे की देवाला पिवळे चंदन लावायचे आहे. आपल्याकडे जर पिवळे चंदन असेल तर ते लावायचे आहे किंवा अष्टगंध लावला तरी चालेल. आणि त्या दिवशी आपण शक्यतो देवांना लाल रंगाचे वस्त्र वापरतो, मात्र त्या दिवशी म्हणजेच जन्माष्टमीच्या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे कपडे श्रीकृष्ण भगवान आणि विष्णू भगवानांसाठी वापरले आणि त्यानंतर पारिजाताची फुलं आपण देवाला अर्पण केली तर देव लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे हे उपाय देखील आपण गोकुळाष्टमी श्रीकृष्ण जन्मोत्सव दिवशी करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.